नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पाच गुरुवार या पाच गोष्टींचे दान करा, स्वामी कृपेने आयुष्यातले अडथळे दूर सारा. चला तर मग पाहूया अशा कोणत्या पाच गोष्टींचे दान केल्याने आपल्या आयुष्यातले अडथळे दूर होतात. चला तर मग पाहूया. एक, गुरुवारी पिवळ्या रंगाला अतिशय महत्त्व आहे. हा रंग प्रसन्नता देणारा तर आहेच, शिवाय ऊर्जा देणाराही आहे. ती आर्थिक, शारीरिक, मानसिक अशा कोणत्याही स्वरूपात मिळू शकते. आध्यात्मिक अशीच ऊर्जा वापरून अर्थात पिवळ्या वस्तूचे दान करून आयुष्यातील अडथळ्यावर मात करता येणार आहे. कसे ते पाहूया. दोन, गुरुवारी आपण दत्त दर्शनाला अथवा स्वामींच्या किंवा आपल्या गुरुच्या मठात जातो, मात्र त्याला थोडे वेलचे बंधन घालायचे आहे. आपल्या सवडीने देवदर्शन न घेता गुरुवारी सकाळी अकराच्या आधी देवदर्शन घ्यायचे आहे. पुढे दिल्याप्रमाणे पाच गुरुवार पाच गोष्टींचे दान करायचे आहे. चला तर मग पाहूया. तीन, पहिल्या गुरुवारी पिवळ्या वस्त्राचे दान करायचे आहे. यासाठी आपण एखादा एखाद्या गुरुजींना, पुरोहिताला, गावात गावातील मंदिरातील गुरुवांना पितांबर दान करू शकतो. तसेच त्यांच्या पत्नीला पिवळी साडी दान करू शकतो. ज्यांना हा उपाय शक्य नाही त्यांनी पिवळे उपरणे गुरुजींना आणि पिवळे ब्लाऊज पीस त्यांच्या पत्नीला दान करावे. चार, दुसऱ्या गुरुवारी पिवळे व पेढे दान करावेत. एखाद्या मंदिरात गेल्यावर प्रसादात पेढा मिळाला की आपल्याला जसा आनंद होतो तसा दर्शनाला येणाऱ्या लोकांना आपल्याकडून यथाशक्ती पेढ्याचा प्रसाद द्यावा. त्याचा क्षणिक आनंद शुभेच्छा बनून तुमच्या कामी येईल. पाच, तिसऱ्या गुरुवारी पिवळी फुले स्वामींना अथवा दत्तगुरूंना वाहावीत. त्यात ऋतुमानानुसार उपलब्ध असलेल्या पिवळ्या फुलांचा समावेश करता येईल. मात्र वाहिलेले फूल श्रद्धेने वाहावे. श्रद्धेने वाहिलेली पाकळीसुद्धा देवापर्यंत पोचते, त्यामुळे आपला भाव शुद्ध असावा. सहा, चौथ्या गुरुवारी गूळ आणि फुटाणे यांचा नैवेद्य दाखवावा आणि प्रसाद म्हणून तो मंदिरात आलेल्या भाविकांना वाटावा. त्याचबरोबर यथाशक्ती दानपेटीत गुप्त दान करावे. आपण सतत घेण्याचा विचार करत असतो, मात्र या उपायांनी आपल्या आपलीही देण्याची वृत्ती वाढते आणि आपण देवाच्या सानिध्य पोहोचतो. सात, पाचव्या गुरुवारी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा आणि ती देखील मंदिरात आलेल्या भाविकांना एक एक घास प्रसादरूपी वाटावी अथवा अथवा एखाद्या गरजूवंताला दान करावी. एखादे कार्य पूर्णत्वास गेले असता पुरण पूर्णावरणाचा नैवेद्य आपण दाखवतो. आपली मनोकामना भगवंत पूर्ण करेल या श्रद्धेने आपणही हा नैवेद्य दाखवावा.
नऊ. सलग पाच गुरुवार श्रद्धेने हा उपाय केला असता आपल्या आयुष्यातील अडथळे दूर होत असल्याची प्रचिती येऊ लागते. तसे झाले नाही तरी स्वामीवरील श्रद्धा ढळू न देता आपली मनोकामना पूर्ण होईपर्यंत दर गुरुवारी सकाळी देवदर्शनाची वेल पालावी. अशा प्रकारे पाच गुरुवारी या पाच गोष्टीचे दान करा. स्वामी कृपेने आयुष्यातले अडथळे दूर होतील. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.